बंदचा एक छोटासा हिस्सा आहे. आमच्याकडे प्रमुख चार मागण्या आहेत. तशा देशभरामध्ये सगळ्या प्रत्येक गलीपासून दिल्लीपर्यंत समस्या समस्या आहेत, परंतु एकाच टायमाला सगळ्या समस्या घेऊन लढणं शक्य नाही. या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. या ठिकाणी आमचे शेतकरी मायबाप जमलेले आहेत. मायबाप हो, तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, एका ठिकाणी तुम्ही लढायचं मार खायचा, एका ठिकाणी आम्ही लढायचं मार खायचा. असं जर आपण करत राहिलो तर बारी बारीनं सगळ्याची पिटाई होईल. शेता आतापर्यंत पिटाई झालेली आहे. म्हणून एखाद्या जर मोठ्या महा चोराच्या आणि डाकूच्या विरोधामध्ये लढाई लढायची असेल तर सगळ्या जालिम, सगळ्या जुलमी लोकांच्या विरोधामध्ये सगळ्या शोषित पीडित लोकांनी एकत्र येऊन लढाई लढायची असते. जुलूम करणारे लोक काय जास्त नसतात, खूप कमी असतात, पण त्यांचं वर्तन इतकं धोकादायक असते की सज्जन माणूस सहज त्यांना घाबरून जातो. हा शक्तीपीठाचा मुद्दा आम्ही जवळपास पाठीमागच्या सहा सहा महिन्यापासून लावून धरलेला आहे. आम्ही शेतकऱ्यापर्यंत या ठिकाणी गेलो पण होतो, पण आपल्या डोक्यात दुसरी हवा भरलेली आहे. आम्ही करू स्वतः आंदोलन आंदोलन करू, स्वतःच्या जीवावर करू. हे आमच्या आंदोलनाला चेहरा नाही, आमच्या आंदोलनाला एक तोंडा नेता नाही. हे आंदोलन सगळ्या भारतभर सुरू आहे. त्याच्या अंतर्गत आपण Basmat बंद केलेला आहे आणि हा शेवटचा टप्पा म्हणजे रास्ता रोको आहे. या ठिकाणी आपण जे आंदोलन करत आहोत ते आंदोलनाचं मूळ कारण म्हणजे ईव्हीएम मशीन आहे. आतापर्यंत आपण बॅलेट पेपरवर लोक निवडून दिले होते, आमच्या मायबापांनी केलं. त्या ठिकाणी दोन चार नालायकापैकी एक नालायक निवडून आला होता, एक चोर निवडून आला होता. पण या ईव्हीएम मशीन आमचे सगळे हक्क अधिकार हिरावून घेतले आणि निवडून तर चोरच येणार आहे, पण कमीत कमी आम्हाला चोर निवडून द्यायचा तरी अधिकार ठेवा रे, म्हणून आमची ही लढाई आहे. म्हणून या ठिकाणी ईव्हीएम बंद झाली पाहिजे आणि या देशातल्या निवडणूक हे सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या.
या भारत बंदच्या आधारे तसेच Basmat बंदच्या आधारे आमच्या चार मागण्या आहेत. त्या मागणीमध्ये पहिली मागणी अशी आहे की ई व्ही एम मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की ओबीसीची जाती आधारित जनगणना झाली पाहिजे. सरकारनं ते जाहीर केलेलं आहे, परंतु ते दोन हजार सत्तावीस मध्ये जाहीर करण्यात जनगणना करणार आहेत आणि ती फक्त ओबीसीची जाती आधारित जनगणना करणार आहे. म्हणून सर्व जात सर्व आपल्या देशातील सर्व जातींची जाती आधारित जनगणना करावी ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर तिसरी मागणी जी अशी आहे की वक्फ संशोधन बिल दोन हजार पंचवीस जे आहे ते रद्द करण्यात यावं. आणि चौथी मागणी अशी आहे की महाबोधी महाविहार जे काही ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे त्या ठिकाणचा जो काही एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट आहे तो रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करून बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. आणि पाचवी मागणी अशी आहे की शक्तीपीठ जो महामार्ग आहे तो महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यावर जो काही अन्याय अत्याचार होत आहे जमिनी घेऊन तो थांबवण्यात यावा. म्हणून या सर्व मागण्यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आज भारत बंद आणि Basmat बंद पुकारलेला आहे.
अ, भारत बंद आहे, Basmat बंद मध्ये तर तुम्हाला फारसा प्रतिसाद मिळत नाही, काय सांगाल?
यामध्ये भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि ज्या लोकांनी प्रतिसाद दिलेला नाही त्या लोकांना भविष्यामध्ये ह्या ज्या काही समस्या आपल्या पूर्ण समस्या आपल्या देशामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या ई व्ही एम मशीनमुळे झालेल्या आहेत. कारण तर लोकांनी न न निवडून दिलेले नेते हे निवडून जात आहेत आणि आपले जे काही हक्क आणि अधिकार संविधानाने आपल्याला दिलेले आहेत ते आज रीतीला पूर्णपणे संपवण्यात येत आहेत. या गोष्टीची त्या लोकांना जाणीव नाही, म्हणून ते लोक काही लोकांनी आपल्याला सपोर्ट केलेला आहे, जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट केलेला आहे. ज्या लोकांनी केलेला नाही ते भविष्यामध्ये आपल्याला या मुद्द्यावर सपोर्ट करतील. आणि ही जी मागणी आहे ही सर्वसाधारण सर्वसाधारण लोकांची आहे, म्हणून त्या लोकांना ती माहिती आतापर्यंत कळालेली नाही. हे सर्व लोक जाती धर्माच्या आधारे लटकलेले आहेत, म्हणून भविष्यामध्ये हे सर्व लोक एकत्र येतील आणि या शासनाच्या विरुद्ध लढतील, ई व्ही एम मशीन बंद होईल आणि हे सर्व कायदे बंद होतील, एवढंच या ठिकाणी बोलतो.
आप आप करो. आप करो.